नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय आवाज pimpri चिंचवडचा. या आवाज pimpri चिंचवडचा या LIVE कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, P C M C news हे pimpri चिंचवडमधलं पहिलं वहिलं डिजिटल LIVE channel आहे आणि या माध्यमातून आपण आवाज pimpri चिंचवडचा हा कार्यक्रम घेतोय. अर्थातच आपण pimpri चिंचवडकर उत्सुक कोण आहे इच्छुक या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक इच्छुकांच्या मुलाखती घेतोय. विविध पक्षांचे इच्छुक उमेदवार आपल्या कार्यक्रमात सहभागी होत आहे. दिवसाला तब्बल पन्नास साठ उमेदवारांच्या मुलाखती, त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी आम्हाला मिळते आणि pimpri चिंचवडकरांना देखील हे कळून येतं की नेमकं आपल्या प्रभागात कोण उभं राहणार आहे. अकरा डिसेंबरपासून pimpri चिंचवडकर उत्सुक कोण आहे इच्छुक हा कार्यक्रम आम्ही सुरू केला आणि या कार्यक्रमाला अल्पावधीतच pimpri चिंचवडकरांनी प्रचंड भरघोस असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आज आपण चार प्रभागांमध्ये फिरलो. प्रभाग क्रमांक तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा. अर्थातच या चारही प्रभागांमध्ये आम्ही गेल्यानंतर एकूण जवळपास नव्हे तर तब्बल अठ्ठावन्न इच्छुक उमेदवारांच्या आज आम्ही मुलाखती घेतल्या. विविध पक्षांचे उमेदवार होते, प्रत्येकानं आपल्या प्रभागातल्या समस्या मांडल्या, त्यावर त्यांचं विजन काय आहे हे देखील सांगितलं. या आवाज pimpri चिंचवडचा कार्यक्रमामध्ये मी या चारही प्रभागांचा लेखाजोखा घेत असतो. शिवाय या चारही जे प्रभाग आहेत त्या प्रभागांमध्ये आम्ही ज्या मुलाखती किंवा संवाद साधलेला इच्छुकांशी त्याच्या सेपरेट लिंक आपण P C M C न्यूजच्या यूट्यूब आणि फेसबुकवर पाहू शकता. आता महत्त्वाचा मुद्दा असा की प्रभाग क्रमांक तेरा, चौदा, पंधरा, सोळामध्ये आज आम्ही कुणाला भेटलो, तर फिरूयात, फेरफटका मारूयात या चारही प्रभागांमध्ये. सेकंड विंडोमध्ये आम्ही ज्या चार प्रभागांमध्ये फिरलोय त्याच्या छोट्या छोट्या क्लिप्स आम्ही तुम्हाला दाखवतोय, पण मुळातच प्रत्यक्ष त्या प्रभागामध्ये आम्ही कुणाशी संवाद साधला तो जसाच्या तसा संवाद तुम्हाला यूट्यूब आणि फेसबुकवर पाहायला मिळतोय. प्रभाग क्रमांक तेरा, निगडी गावठाण, सेक्टर बावीस, ओटा स्कीम, यमुनानगर आणि परिसर. अर्थात या प्रभागामध्ये दोन हजार सतरा साली म्हणजेच नऊ वर्षांपूर्वी जी pimpri चिंचवड महापालिकेची निवडणूक झाली त्यामध्ये भाजपचे दोन, राष्ट्रवादीचा एक आणि मनसेचा एक असे उमेदवार निवडून आले. कमल घोलप, उत्तम केंदळे भाजप, सुमनताई पवळे राष्ट्रवादी, सचिन चिखले अर्थातच मनसे. आता त्या ठिकाणी दोन हजार सतरामध्ये तब्बल पंचेचाळीस जण उभे होते, त्यामध्ये बारा अपक्ष उमेदवारांचा समावेश होता. आज आम्ही या प्रभागात गेल्यानंतर तब्बल सतरा इच्छुक उमेदवारांशी संवाद साधला. आता या एकूण सतरा आणि जे इच्छुक उमेदवार आहेत त्या सगळ्यांची मिळून जी यादी माझ्या हातात आहे, अर्थात एकूण अठ्ठावीस जणांची यादी आहे, पण अर्थातच या ठिकाणी जे आधीचे माजी नगरसेवक असतील किंवा आणखी काही इच्छुक असतील यानुसार ही यादी वाढू देखील शकते. या ठिकाणी उत्तम केंद्रे, अनिल घोलप, तानाजी खाडे, रशीद सिद्दीकी, विष्णू लोखंडे, सतीश मरळ, संजय लोंढे, सुषमा खाडे, सचिन चिखले, सुमन पवळे, अश्विनी चिखले, शिरीष जेधे, जगदीश जेधे, शिरीष सरला, सुलभा उबाळे, संगीता पवार, विनिता आंबेडकर, राहुल बनसोडे, दीपक भालेराव, गिरीश देशमुख, जयश्री देशमाने, सूरज गायकवाड, किरण गायकवाड, दुर्गादास खाडे, गंगाताई खाडे, प्रमोद क्षीरसागर, प्रशांत नाटेकर आणि भारत बनसोडे या सर्वच इच्छुक उमेदवारांची आत्ता माझ्याकडे यादी आहे आणि यामधल्या आम्ही तब्बल सतरा जणांशी या ठिकाणी संवाद साधला. त्यातल्या अनेकांनी प्रभागातल्या समस्या तर मांडल्याच, शिवाय त्याबरोबर त्यांचं व्हिजन काय आहे हे देखील या ठिकाणी स्पष्ट केलं. आता प्रभाग क्रमांक चौदा. प्रभाग क्रमांक चौदा आहे चिंचवड स्टेशन, मोहननगर, रामनगर, काळभोरनगर, दत्तवाडी आणि परिसर. अर्थात या प्रभागामध्ये दोन हजार सतराचा जो निकाल आहे त्यामध्ये जावेद शेख राष्ट्रवादी, मिनल यादव शिवसेना, वैशाली काळभोर राष्ट्रवादी, प्रमोद कुटे शिवसेना, म्हणजे दोन शिवसेना दोन राष्ट्रवादी असे उमेदवार निवडून आले होते. एकूण एकवीस जण उभे होते आणि तीन अपक्षांचा त्यामध्ये समावेश होता. जावेद शेख यांचं निधन झालेलं आहे, पण त्या प्रभागामध्ये आम्ही जेव्हा गेलो तेव्हा अर्थातच त्या ठिकाणी बरेच इच्छुक आम्हाला त्या ठिकाणी सापडले, त्यांच्याशी संवाद देखील साधता आला. त्यामध्ये जे उमेदवार होते एकूण वीस उमेदवारांशी आम्ही संवाद साधला. इच्छुक एकूण सत्य सदतीस जणांची यादी माझ्या आता समोर आहे. अर्थात यामध्ये पुन्हा एकदा मी सांगतोय प्रस्थापित आणि निश्चितपणे काही इच्छुक उमेदवार असतील जे आम्हाला भेटले नसतील ते असं मिळून ही यादी वाढू देखील शकते. शिवाय महत्त्वाचा मुद्दा हाच की आपण या आवाज pimpri चिंचवडच्या कार्यक्रमामध्ये थेट पंच्याऐंशी बावन्न नऊशे तेहतीस नऊशे तेहतीस या क्रमांकावर माझ्याशी संपर्क साधू शकता, माझ्याशी बोलू शकता आणि या या प्रभागातून मी देखील इच्छुक आहे हे तुम्ही सांगू शकता. शिवाय नागरिक देखील माझ्याशी संवाद साधू शकतात. आता या प्रभागामध्ये एकूण इच्छुक इच्छुक कोण आहेत ज्या आज आम्ही मुलाखती घेतल्या त्यांच्यासह संदेश गडिया, गणेश लंगोटे, विशाल काळभोर, दीपा काटे, प्रमोद कुटे, संदेश गडिया, मिनल यादव, मारुती भापकर, मयूर काळभोर, मनीषा शिंदे, तोहित शेख, राजू दुर्गे, मोहिनी टेकवडे, के के कांबळे, तेजस्विनी दुर्गे, उर्मिला काळभोर, योगिता कांबळे, वैशाली काळभोर, अमीन शेख, विजय गुप्ता, प्रसाद शेट्टी, अर्चना सोनवणे, दिलीप दातीर, निखिल दळवी, संगीता बेंद्रे, वैजनाथ शिरसाट, गणेश लंगोटे, अक्रम शेख, अनिल रॉय, कैलास कुटे आणि सविता वायकर, मेहुल दोशी, शादाब खान, बाबासाहेब चव्हाण, सचिन बंदी, आयुष निंबाळकर आणि लखन वायकर. एकंदरीत या ठिकाणी आम्ही वीस जणांशी संवाद साधला. त्यांनी देखील या ठिकाणी या प्रभागातल्या समस्या मांडल्या आणि त्यांचं विजन देखील यावेळी स्पष्ट केलं. आता प्रभाग क्रमांक पंधरा, आकुर्डी गावठाण, गंगानगर, वाहतूक नगरी आणि परिसर. या प्रभागामध्ये दोन हजार सतरामध्ये राजू मिसाळ, शैलजा मोरे, शर्मिला बाबर आणि अमित गावडे हे विजयी उमेदवार होते. भाजपचे दोन, राष्ट्रवादीचा एक आणि शिवसेनेचा एक असे चार उमेदवार निवडून आले. अर्थात या ठिकाणी जी आत्ता परिस्थिती आहे त्यामध्ये इच्छुक सत्तावीस जणांची तरी नावं आमच्या समोर आहेत आणि अर्थात त्यामध्ये आठ जणांच्या आम्ही मुलाखती घेतल्या, त्यांच्याशी संवाद साधला. अर्थात या ठिकाणी प्रस्थापित आणि आणखी काही इच्छुक असं मिळून ही यादी वाढू देखील शकते. आता यामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत त्यातली नावं सलीम शिकलगार, समीर जवळकर, विजय शिनकर, सागर लक्ष लष्करे, प्रीतम शिंदे, आर एस कुमार, शैलजाताई मोरे, शर्मिला बाबर, भारती फरांदे, प्रतिभा भालेराव, सरिता साने, राजेंद्र बाबर, अमोल थोरात, अतुल इनामदार, अनुप मोरे, अमित गावडे, अतुल इनामदार, धनंजय काळभोर, अमोल थोरात, नंतर केमराज काळे, नंतर हमीद शेख, सरिता साने, धनंजय काळभोर, संदेश जगताप, निलेश शिंदे आणि स्वाती दानवले. आता या प्रभागात देखील या सगळ्या इच्छुकांनी आमच्याशी संवाद साधला, मनमोकळेपणानं आपल्या समस्या मांडल्या आणि आपलं विजन देखील स्पष्ट केलं. आता प्रभाग क्रमांक सोळा. या प्रभाग क्रमांक सोळा म्हटलं तर अर्थातच मामुर्डी, किवळे, वाल्हेकरवाडी, गुरुद्वारा हा परिसर येतो आणि या परिसरामध्ये दोन हजार सतरामध्ये जो काही निकाल लागला त्यामध्ये भाजपचे तीन आणि राष्ट्रवादीचा एक जण निवडून आला. बाळासाहेब ओहाळ, जया राऊत, संगीता भोंडवे आणि मोरेश्वर भोंडवे. यामध्ये अपक्ष अकरा जण लढले होते आणि एकूण एकोणतीस उभे होते. यावेळी मात्र इच्छुकांची मांदियाळी जास्त दिसतेय. या ठिकाणी बरेच जण उभे राहण्याच्या तयारीत आहेत. आज आम्ही तब्बल या प्रभागात तेरा जणांशी संवाद साधला. आता एकूण इच्छुक पस्तीस जरी असले तरी प्रस्थापित म्हणजे जे माजी नगरसेवक आहेत आणि आणखी काही इच्छुक असतील जे आम्हाला भेटू शकले नाहीत, त्यामुळे ही यादी देखील वाढू शकते. यामध्ये जी काही नावं आहेत ती नावं देखील मी आत्ता या ठिकाणी सांगतो. निलेश तरस, बाळासाहेब ओहाळ, दिलीप परदेशी, बाळासाहेब तरस, नवनाथ लोखंडे, मोरेश्वर भोंडवे, नवनाथ तरस, दिलीप राऊत, डॉक्टर हेमंत देवकुळे, नारायण शिकलगार, विकी पासोटे, प्रज्ञा खनोलकर, भाग्यश्री तरस, ऐश्वर्या तरस, जयाताई राऊत, संगीता भोंडवे, शिल्पा राऊत, दीपक भोंडवे, मोरेश्वर भोंडवे, नंतर ऋषिकेश गराडे, माऊली जगताप, बापू कटाळे, श्रेया गायकवाड, नवनाथ लोखंडे, ॲडव्होकेट वृषाली पाटील, विकी पासोटे, राजेंद्र तरस, संतोष मस्के, सचिन शिंगाडे, प्रवीण माळी, ॲडव्होकेट सोपान पाटील, विनोद भंडारी, उमेश पाटील आणि धर्मपाल तंतरपाळे. तर एकूण मिळून या सगळ्या प्रभागातल्या सगळ्याच इच्छुक उमेदवारांनी आमच्याशी संवाद साधून त्या त्या प्रभागामध्ये काय समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आमच्याकडे विजन काय आहे हे देखील त्यांनी स्पष्ट केलं. एकंदरीत आत्ताच्या ज्या चार प्रभागांमध्ये आम्ही फिरलो त्या चारही प्रभागांमध्ये तब्बल अठ्ठावन्न अठ्ठावन्न जणांच्या आम्ही मुलाखती घेतल्या. उद्या आम्ही प्रभाग क्रमांक सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस या चार प्रभागांमध्ये जाणार आहोत आणि तिथल्या इच्छुकांशी संवाद साधणार आहोत. याच दरम्यान आज राज्य निवडणूक आयोगातर्फे पत्रकार परिषद घेण्यात आली आणि राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी महानगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा केली. आज महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजलं, त्यामुळे आजपासूनच आचारसंहिता देखील लागू झाली. राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या दोन हजार आठशे एकोणसत्तर जागांसाठी ही निवडणूक होतीये.
अर्थातच यामध्ये एक हजार चारशे बेचाळीस महिलांचा समावेश आहे. एकंदरीत ही जी निवडणूक आहे जी गेली अनेक वर्ष रखडलेली आहे, म्हणजे दोन हजार सतराला निवडणूक झाली आणि दोन हजार बावीस नंतर सगळीकडे प्रशासक राज सुरू झालं. आता या एकोणतीस महापालिकांमध्ये खरं तर जो काही निवडणूक कार्यक्रम आहे तो देखील निवडणूक आयोगानं जाहीर केलेला आहे. त्यामध्ये निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय की तेवीस ते तीस डिसेंबर या दरम्यान अर्ज भरता येतील. एकतीस डिसेंबरला अर्जांची छाननी होणार आहे. दोन जानेवारी ही तारीख अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत आहे. तीन जानेवारीला अंतिम यादी म्हणजे उमेदवारांची अंतिम यादी आणि चिन्ह वाटप होईल आणि अर्थातच पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला मतदान आणि सोळा जानेवारीला निकाल लागणार आहे. आता देवेंद्र फडणवीस म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांनी हे डिक्लेअर केलेलं आहे, घोषणा केलेली आहे की pune आणि pimpri चिंचवड पुरती महायुती फुटलेली आहे. म्हणजे त्यांनी असं स्पष्ट केलं की राज्याचं राजकारण आम्ही दोघेही चांगल्या पद्धतीनं समजतो. म्हणजेच कोण? देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की मी आणि अजितदादा पवार आम्ही दोघंही राज्याचं राजकारण चांगल्या पद्धतीनं समजतो, त्यामुळे आम्ही या ठिकाणी pune आणि pimpri चिंचवडमध्ये जर एकत्रित लढलो तर तिसऱ्या पक्षाचा फायदा होईल, त्यामुळं आम्ही तो फायदा इतरांना करून देणार नाही, म्हणून pune आणि pimpri चिंचवड यामध्ये आम्ही दोघेही आमने सामने असणार आहोत, पण मैत्रीपूर्ण लढती असतील. त्यांनी असंही स्पष्ट केलं की काही ठिकाणी भाजप शिवसेना युती असेल, काही ठिकाणी भाजप शिवसेना राष्ट्रवादी युती असेल, तर काही ठिकाणी मात्र भाजप शिवसेना युती व्हर्सेस राष्ट्रवादी असेल. त्यामुळे आता pune आणि pimpri चिंचवड पुरतं जर मर्यादित म्हटलं तर या ठिकाणी महायुती फिटल्याचं चि-, फुटल्याचं चित्र आहे. या ठिकाणी भाजप शिवसेना युती विरुद्ध अजितदादांची राष्ट्रवादी असाच लढा होणार आहे आणि इतर बाकीचे सगळे पक्ष तर आहेतच. एकंदरीत महायुतीतलाच एक घटक पक्ष ज्याच्या विरोधात महायुतीतलेच दोन घटक पक्ष या ठिकाणी लढणार आहेत. आता फडणवीसांनी हे स्पष्ट केलंय की मैत्रीपूर्ण लढती असतील, आता कशा आणि कशा पद्धतीनं याचं चित्र लवकरच स्पष्ट होणार आहे. एकंदरीत या प्रभागांच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रभागांमध्ये नेमकं काय घडलं, किती इच्छुकांशी संवाद साधला हे तर सांगितलंच. शिवाय राज्य निवडणूक आयोगानं आज जी निवडणुकांची घोषणा केली त्यानुसार पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला म्हणजे पुढच्या वर्षीच्या अगदी पंधरवड्याच्याच पहिल्या दिवशी म्हणजे पंधरा तारखेला मतदान होणार आहे आणि सोळा तारखेला या महापालिकांचा निकाल लागणार आहे. त्यामुळे आता लवकरच चित्र स्पष्ट होईल आणि कळेल pimpri चिंचवडचा धुरंधर कोण. पाहत रहा आवाज pimpri चिंचवडचा चॅनेल pimpri चिंचवडकरांचं.